जालन्यात अनधिकृत जाहिराती लावल्याप्रकरणी 22 जणांवर पोलिसात गुन्हे दाखल. जालना महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांची माहिती. न्यायालयाच्या निर्देशानुसार जाहिरात एजन्सीनं जाहिराती लावाव्यात, महापालिका आयुक्तांचं आवाहन. जालना महानगरपालिकेनं सूचित केलेल्या ठिकाणी जाहिरात एजन्सीनं किंवा जाहिरात कंपनीनं जाहिराती लावाव्यात. जालन्यात अनधिकृत जाहिराती लावल्याप्रकरणी 22 जणांवर पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, अशी माहिती आज दिनांक 5 रोजी गुरुवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास जालना महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे. न्यायालयाच्या निर्देशानुसार जाहिरात एजन्सीनं जाहिराती लावाव्यात असं आवाहन देखील जालना महानगरपालिका आयुक्तांनी केलंय. जालना महानगरपालिकेनं सूचित केलेल्या ठिकाणी जाहिरात एजन्सीनं किंवा जाहिरात कंपनीनं जाहिराती लावाव्यात असं सांगत कोणी पण कुठेही जाहिराती लावू नयेत, नसता दंडात्मक कारवाई करून गुन्हा दाखल केला जाईल असा इशारा जालना महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिलाय.
म्हणजे अनधिकृत जाहिरातीचं स्वरूप होर्डिंग आहे, भित्तीपत्रकं आहेत, पोलवरचे ॲडपोल्स असतात आणि किऑस्क असतात. ह्या सर्व प्रकारे आणि डिजिटल डिस्प्ले काही ठिकाणी राहतात. ह्या सर्व प्रकारे जाहिरात केली जाते. तर याबाबत उच्च न्यायालयामध्ये 155 ही PIL सुरू आहे आणि 2011पासून ही PIL सुरू आहे. 2011पासून सतत माननीय न्यायालयाचा त्या अनधिकृत जाहिराती लावण्यावर प्रतिबंध करण्यासाठी पाठपुरावा सर्व सुरू आहे. ह्या PILच्या अनुषंगानं दर काही ठराविक पिरियडमध्ये राज्याचं उच्च न्यायालयच त्याचा आढावा घेतं आणि आढावा घेऊन त्यांच्याकडे आपले सर्व, म्हणजे त्यात जिल्हाधिकारी आहेत, त्यात सर्व मुख्याधिकारी आहेत, त्यात सर्व आयुक्त आहेत, त्यात सर्व ज्या ज्या एजन्सीज कार्यान्वयन यंत्रणा आहेत की ज्या ॲडव्हर्टाईजवर काम करतात त्या सर्वांचे ॲफिडेविट्स घेतले जात आहेत. आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये, कारण 18 नोव्हेंबर 2024 रोजी काही गाईडलाईन्स स्ट्रिक्टली कोर्टाने दिल्यात आणि त्यानुसार आपण ही कारवाई इथून पुढच्या कालावधीमध्ये अत्यंत स्ट्रिक्टपणे करणार आहोत. यापूर्वी आपण प्रयत्न करत होतो, इथून पुढे करणार आहोत. यामध्ये आत्तापर्यंत आपण 2-3 दिवसामध्ये एकूण 22 गुन्हे दाखल केलेत आणि आज सकाळी एक पुन्हा गुन्हा दाखल केलेला आहे. 22-23 गुन्हे आपल्याकडे आपण दाखल केलेत डिफेसमेंट ऑफ प्रॉपर्टीच्या अनुषंगानं. त्या व्यतिरिक्त काही एजन्सीज आहेत किंवा काही जे प्रिंटिंग एरियामध्ये काम करणारे लोक आहेत यांनाही आम्ही स्ट्रिक्टली यापूर्वी सूचना दिल्या होत्या, त्यांना इथं बोलावून बैठकही घेतली होती. त्यांनाही आता पुन्हा या माध्यमातून मी जाहीर आवाहन करतो की न्यायालयाचा अवमान होणार नाही अशा ठिकाणी कोणत्याही स्वरूपात जाहिरात प्रदर्शित करू नये.
जाहिरात जर प्रदर्शितच करायची असेल, कमर्शियल असेल किंवा कोणत्याही स्वरूपाची असेल, तर महानगरपालिकेनं नोटिफाय केलेली ठिकाणं आहेत, त्या ठिकाणी नोटिफाईड एजन्सीमार्फतच ती त्या ठिकाणी जाहिरात करायची आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही स्वरूपाचं इव्हन भित्तीपत्रकसुद्धा कुठेही लावायचं नाही, भित्तीपत्रक लावायचं नाही, भिंतीवर कोणताही पेंट करायचा नाही आहे. हे त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या डिफेसमेंट ॲक्टखाली पनिशेबल आहेत आणि आम्ही दंडात्मक कारवाई त्यामध्ये केलेली आहे. दंडात्मक कारवाई आणि गुन्हे दाखल करणे दोन्ही स्वरूपाच्या कारवाई सुरू आहेत. पण जाहिरातीची व्याख्या अशी आहे की सार्वजनिक रस्त्यावरून दिसणारं कोणतीही स्वरूपाची, म्हणजे चिन्ह असेल, अक्षर असेल किंवा आणखी काही असेल, एखादं पिक्चर असेल, हे कोणत्याही स्वरूपामध्ये जे फक्त सार्वजनिक रस्त्यावरून दिसतं अशा स्वरूपाची एनिथिंग ती जाहिरातमध्ये कव्हर केली जाते. त्यामुळे ती जागा सार्वजनिक आहे की जागा खाजगी आहे हे काही नाही. खाजगी जागा जरी असली तरी आपल्याकडे प्रोसिजर आहे, सार्वजनिक जागा जरी असली तरी आपल्याकडे प्रोसिजर आहे. त्यामध्ये जागा मालकाची ना हरकत लागते, त्यानंतर ट्रॅफिकची व्हिजन ऑब्स्ट्रक्ट होणार नाही, समोरून येणारं वाहन पूर्णपणे दिसावं आणि त्याच्यामुळे वाहतुकीला रहदारीला अडथळा येणार नाही अशा स्वरूपाचं वाहतूक विभागाचं सर्टिफिकेशन लागतं. जे स्ट्रक्चर उभा केलं जाणार आहे त्या स्ट्रक्चर स्टेबल असलं पाहिजे, ते धोकादायक स्वरूपात असलं नाही पाहिजे आणि ते पुरेसं सुरक्षित असलं पाहिजे, म्हणून ते इंजिनियरचं सर्टिफिकेट असतं, त्याची साईज असते, मेन्शन करावी लागते आणि त्याचं ठिकाण जे आहे ते ठिकाण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचे काही स्पेसिफिकेशन्स आहेत, त्याप्रमाणे आपल्याकडे ॲप्लिकेशन केल्यानंतर आपण त्याला परवानगी देतो आणि ती जागा नोटिफाय होते. अदरवाईज ती जागा नोटिफाईड असत नाही. कुणी कुठेही जाहिरात लावणं हे PILच्या खाली आणि कायद्याच्या खाली पण दोन्ही खाली पनिशेबल.